या गावामध्ये चार वर्षाच्या लहान मुलीवरती एका नरधमाने त्याचा लैंगिक अत्याचार करून मानवजातीला काळीमा फासणारी अशी ही घटना त्यांनी केलेली आहे. एवढ्यावरतीच त्याचं समाधान न होता त्या मुलीचा जीव देखील त्या नरधमाने घेतलेला आहे. अशा नरधमाला लवकरात लवकर कारवाई तर पोलिसांनी त्याला अटक केलेलीच आहे, परंतु पोलिसांना या प्रशासनाला आम्हाला विनंती आहे, अशा प्रकारची जी कृत्य घडलेलं आहे त्याला कुठल्याही प्रकारची माफी न देता त्याला समाजाच्या ताब्यामध्ये द्यावं, त्या मुलींच्या ताब्यामध्ये द्यावं आणि त्याच्यावरती इन्काउंटरसारखी किंवा त्याला फाशीची शिक्षा ताबडतोब द्यावी, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं जे लैंगिक अत्याचाराची घटना घडत आहेत त्याला कुठंतरी ब्रेक मिळेल अशा प्रकारचं कृत्य प्रशासनानं करावं एवढीच विनंती आम्ही करतो. आम्ही जत शहराच्या वतीनं आम्ही सर्व मुस्लिम समाज आणि आमच्या सर्व आमच्यावरती प्रेम करणारे सर्व समाज बांधव आणि विविध पक्षाचे सामाजिक संघटनेतील नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही याचा जाहीरपणे आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि पुढील आम्ही एक बैठक घेऊन पुढचा आम्ही निषेधचा कार्यक्रम आम्ही ठरवतो.
जरा जोर से बोलो, जोर से बोलो.
हे जत तालुक्यात जी हे.